राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वारं वाहू लागलंय. त्या दृष्टीनं आता अजितदादांच्या राष्ट्रवादीनं मोर्चे बांधणी करायला सुरुवात केली आणि थेट शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे महापालिकेवरच लक्ष केंद्रित केलं. खरं तर आधीपासूनच भाजपाचे गणेश नाईक ठाण्यात वर्चस्व मिळवण्यासाठी कंबर कसून तयार आहेत. त्यातूनच नाईक विरुद्ध शिंदे असा अगदी उघड उघड संघर्ष सुरू आहे. असं असताना आता अजितदादांनी देखील या मतदारसंघात लक्ष केंद्रित केल्यामुळे आपल्याच बालेकिल्ल्यात शिंदेंची डोकेदुखी वाढली आहे. तेव्हा शिंदेंच्या बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात नेमकं काय घडतंय, आपल्याच मित्रपक्षांच्या विरोधात बालेकिल्ल्यात सुरू असलेला संघर्ष शिंदेंना पेलवणार आहे का, याच विषयावर आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. तर व्हिडिओला सुरुवात करताना अजितदादांच्या ठाण्यातल्या हालचालींवर जर आपण एक नजर टाकली तर असं दिसून येतं की अलीकडेच ठाण्यात राष्ट्रवादीचा एक मेळावा पार पडला. या मेळाव्यात ठाण्यातील कित्येक कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादीत पक्षप्रवेश केला. तेव्हा याच कार्यक्रमादरम्यान अदिती तटकरेंनी ठाण्यात आनंद परांजपे आणि नजीम मुल्ला आहेत, ही राम रहीमची जोडी आहे, या दोघांकडे दांडगा अनुभव आहे, तो सगळा अनुभव आता कामाला लावा. अजित पवारांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाच्या नगरसेवकांची संख्या वाढली पाहिजे असा खास संदेश दिला आणि ठाणे महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं अजित पवारांच्या राष्ट्रवादीची तयारी दिसू लागली. यंदाच्या ठाणे महापालिका निवडणुकीत शिंदेंच्या समोर आणखी एक नवं आव्हान उभं राहिलंय. खरं तर जसं राज्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका पार पडल्या तसं वनमंत्री गणेश नाईक यांनी ठाण्याकडे आपलं लक्ष केंद्रित करायला सुरुवात केली. खरं तर ऐरोली मतदारसंघातून निवडून ते आलेत, मात्र तरी देखील ठाण्यात आपलं वर्चस्व निर्माण करण्यासाठी त्यांनी जनता दरबार घेतले. या जनता दरबाराच्या माध्यमातून त्यांनी लवकरच ठाण्यात कमळ फुलवून दाखवणार असा शब्द दिला. तसंच गणेश नाईकांनी शिंदेंना थेट अहंकारी रावणाची उपमा देत प्रत्यक्ष आव्हान दिलं. तसंच एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी शिंदेंना थेट नालायकाची उपमा दिली. तेव्हाही नाईक आणि शिंदे यांच्यातील संघर्ष अगदीच चव्हाट्यावर आला होता आणि गणेश नाईकांची ही आक्रमक भूमिका बघता त्यांनी काहीही करून ठाणे महापालिकेवर भाजपाचा झेंडा फडकवायचाच या दृष्टीनं जय्यत तयारी सुरू असल्याचं दिसून आलं. आगामी ठाणे महापालिका निवडणुकांच्या काळात गणेश नाईक विरुद्ध एकनाथ शिंदे म्हणजे अर्थातच भाजपा विरुद्ध शिवसेना असा संघर्ष पेटण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. त्यामुळेच आता शिंदेंच्या बालेकिल्ल्यात त्यांच्या पुढे आधीच भाजपाचं आव्हान असताना आता अजित पवारांची राष्ट्रवादी देखील ठाण्यात ॲक्टिव्ह मोडवर आली आहे आणि आदिती तटकरेंनी आनंद परांजपे आणि नजीम मुल्ला यांच्या खांद्यावर ठाण्याची जबाबदारी टाकली आहे.
तसंच यावेळी त्यांनी ठाणे महापालिकेत महापौर ठरवताना राष्ट्रवादीची महत्त्वाची भूमिका असणार आहे. तसंच ठाण्यात आपण स्वबळावर लढायचं की महायुती म्हणून हे जरी स्पष्ट झालेलं नसलं तरी अंबरनाथ बदलापूरमध्ये भाजपा राष्ट्रवादीची युती आहे, तिथे आपण शिंदेंच्या विरोधात लढणार आहोत, त्यामुळेच ठाण्यात देखील युतीची शक्यता वर्तवली जाते असं जाहीरपणे सांगितलं. आणि यातूनच भाजपा आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांनी मिळून शिंदेंचा बालेकिल्ला काबीज करणार असल्याचंही आता स्पष्ट झालंय. त्यामुळे आगामी ठाणे महापालिकेच्या दृष्टीनं आधीपासूनच भाजपानं शिंदेंच्या बालेकिल्ल्यात सुरुंग पेरलेले असताना आता त्यात अजितदादांच्या राष्ट्रवादीची देखील भर पडली आहे. त्यामुळे आता ठाणे महापालिका निवडणूक शिवसेना विरुद्ध भाजपा राष्ट्रवादी अशी झाली तर तो नक्कीच शिंदेंना मोठा धक्का असणार आहे. त्यामुळे आता आपल्याच बालेकिल्ल्यात आपल्या विरोधात सुरुंग पेरले जात असताना शिंदे नेमकी काय भूमिका घेणार आहेत, हा संघर्ष येत्या काळात नेमकं कसं वळण घेणार आहे, आगामी महापालिका निवडणुकीत आपला गड राखून ठेवण्यात त्यांना यश मिळणार आहे का, याची उत्तरं येत्या काही काळात मिळतीलच. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.